बागलाण एक सुपीक, सधन आणि संपन्न प्रदेश. सह्याद्रीच्या उत्तर दक्षिण डोंगर रांगेची सुरुवात याच बागुलगेड म्हणजे बागलाण विभागातून होते. येथील पूर्व पश्चिम रांगा सेलबारी, डोलबारी या नावाने ओळखल्या जातात. मांगी आणि तुंगी हे दोन किल्ले याच सेलबारी रांगेवर आहेत आणि जैन धर्मियांचे एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. बागलाणमधील किल्ल्याची भटकंती या सुळक्यांना भेट न दिल्यास अपूर्ण मानली जाते. म्हणून आजचा आपला प्रवास असेल मांगीतुंगी.
सुप्रभात मंडळी. तर फायनली आपण येऊन पोचलो बिलवाडा या गावामध्ये. बिलवाडा म्हणजे मांगीतुंगीचा बेस विलेज आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे मांगीतुंगी. ॲक्च्युली मी काल रात्रीच इथे आला होता, मस्त टेंट लावला होता, झोपला आणि आता सकाळ सकाळ आपल्या प्रवासाला आरंभ करतोय. इकडे आपला चहा रेडी होतोय. सूर्यदेव अजूनही जागा झालेला नाही.
रात्रीचा मुक्काम इथेच केला होता. सकाळी लवकर ताज्या हवेत एक नवा दिवस सुरू झाला. वातावरण चांगले गार आणि ताजं होतं. समोर मांगी आणि तुंगीचा सुळका लक्ष वेधून घेत होता. मी बाईकने इथपर्यंत आला होता, त्याच्यामुळे मला फारसा त्रास जाणवला नव्हता. तुम्हाला जर इथपर्यंत पोचायचं असेल तर नाशिक अगदी जवळचं स्थानक. नाशिकवरून सटाणा आणि पुढे ताहाराबाद पर्यंत या, नाहीतर सर्वात बेस्ट नाशिकवरून नंदुरबारकडे जाणारी बस पकडा आणि पुढे मांगीतुंगी फाट्याला उतरा. नाशिकपासून हे अंतर साधारण एकशे वीस किलोमीटर इतकं आहे.
तर फायनली इथून आपला चालू झाला पायरी मार्ग. आपण तिथे एंट्री फीस दिली, पर पर्सन वीस रुपये घेतले. आणि मांगीतुंगीचं मुख्य आकर्षण म्हणजे ह्या साडेतीन हजार पायऱ्या. चक्का आपण त्याचा आता प्रवास करतोय, एकदम जबरदस्त. सर्व बॅग वगैरे मी बाहेर ठेवलं. मध्ये एक त्यांनी सरांनी एक लॉकर दिलं होतं, त्या लॉकरमध्ये मी बॅग ठेवली. आणि ॲक्च्युली इथे आल्यानंतर शूज पण काढायला लागतात.
भगवान ऋषभनाथ हे जैन धर्मातील पहिले तीर्थंकर मानले जातात.
फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये एकशे आठ फूट उंची असलेल्या जगातील सर्वात उंच जैन पुतळ्यांचे उद्घाटन करण्यात आले. अहिंसेचा पुतळा असे नाव असलेली मूर्ती वास्तुकलेचा एक कलात्मक नमुना आहे आणि ती जगभरातील जैनांसाठी तीर्थयात्रा बनली आहे.
सकाळचं वातावरण आहे, एकदम थंड वातावरण. त्याच्यामध्ये आपण पायरी मार्ग चालत असताना एक अफलातून मजा येत आहे. ह्या पायऱ्या म्हणजे एक इथलं मुख्य आकर्षण. जसं तुम्ही चीनचं भिंत बघतात, चीनची भिंत सुद्धा याच्या पुढे फेल आहे. एवढ्या अजस्त्र अशा हा भिंत आहे. पाच दहा मिनिटानंतर आपण येऊन पोचतो श्री दिगंबर जैन मंदिरापाशी. म्हणजे ह्या कातालात खोदलेल्या गुफाच म्हणता येईल याला. आणि त्याच्यामध्ये बघा उत्तमरित्या नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, एकदम काताल कापून जबरदस्त अशा शिल्प कोरलेल्या आहेत. हे पूर्ण जैन धर्मातील शिल्पकला आहेत.
जैन धर्मात अनेक मंदिरे आहेत आणि ती पवित्र मानली जातात. त्यात पद्मासन आणि कयोत्सर्गासह अनेक आसनामध्ये तीर्थंकराच्या प्रतिमा आहेत. त्याचे वर्णन सिद्ध क्षेत्र म्हणून केले जाते.
जय जिनेंद्र बंधुओं, हम सभी को विदित करते हैं कार्तिक पूर्णिमा का मेला हो चुका है। मांगी तुंगी का यात्रा प्रारंभ है और यहाँ पे साढ़े तीन हज़ार सीढ़ियों की यात्रा है। साढ़े चार किलोमीटर जाना है, साढ़े चार किलोमीटर आना है, नौ किलोमीटर की मांगी तुंगी की यात्रा है। ये नासिक जिले में पड़ता है। ताराबाद से पंद्रह बीस किलोमीटर अंदर जंगलों में मांगी तुंगी सिद्ध क्षेत्र है। यहाँ पे दिगंबर जैन प्रतिमाएं बहुत हैं, गुफा है, लेनियाँ है। यहाँ पे ढाई सौ सीढ़ी पे लेनी है जिसमें भगवान मुनिसुव्रतनाथ, नेमिनाथ का चैत्यालय है। नीचे दस सीढ़ी उतरने के बाद भगवान आदिनाथ का जिन मंदिर है, उनके दर्शन करके अपने जीवन को कृतार्थ कीजिए। और ऊपर आप जाएंगे पंद्रह सौ सीढ़ी पे ऋषभदेव भगवान के लिए मूर्ति है, उसके दर्शन करके अपने जीवन को सफल कीजिए। आप और ऊपर जाएंगे दो हज़ार सीढ़ी चढ़ने के बाद में बाद में मांगी गिरी और तुंगी गिरी दो चोटियाँ इस पहाड़ के गगनचुंबी शिखर है। इन गगनचुंबी शिखर के अंदर मांगी गिरी पे सात मंदिर है। आज कृतांत सेनापति जी की गुफा है, भगवान महावीर की गुफा है, भगवान शांतिनाथ की गुफा है। बलभद्र जी के पीठ के दर्शन भारत में कहीं पे नहीं होते, मांगी तुंगी सिद्ध क्षेत्र पे होते हैं। दूर दूर से भक्तगण आते हैं बलभद्र जी के पीठ के दर्शन करने को। ऐसी उनकी बलभद्र मुनि महाराज जी को हम बार बार नमोस्तु करते हैं। और वहाँ पे भद्रबाहु स्वामी की चरण पादुका है। उसके बाद में आदिनाथ भगवान की गुफा है। उसके बाद में शांति।
आता सर्वात प्रथम आपण मांगी पर्वत करू, नंतर तुंगीच्या दिशेने निघू. मांगी पर्वतावरती सात जुनी मंदिरे आहेत. येथे आपल्याला अनेक संतांच्या चरणांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. इथेच कृष्णकुंड नावाचा तलाव आहे, जो भगवान श्रीकृष्णाचा शेवटच्या दिवसांचा साक्षीदार असल्याचे म्हटले जाते. ग्रंथानुसार भगवान कृष्णाचा मोठा भाऊ बलराम याने इथेच मोक्ष साधला होता आणि स्वर्गाची प्राप्ती केली होती. जैन धर्मात बलरामांना बलभद्र असं म्हटले जाते.
फायनली आपण येऊन पोचलो मांगीतुंगीच्या प्रवेशद्वारापाशी. एकदम कमानीयुक्त हा प्रवेशद्वार आहे.
इथून दोन वाटा अलग होतात, एक जाते मांगीकडे आणि दुसरी जाते तुंगीकडे. आपण सर्वप्रथम मांगी गाठण्याचे ठरविले होते, मात्र इथे मोठे संकट होते ते म्हणजे वांदरांचे. या इथे माकडे खूप जास्त प्रमाणात आहेत. बॅगवर डायरेक्ट ते अटॅक करतात, म्हणून बॅग वगैरे खालीच ठेवून या, नाहीतर माकडे तुमचा पिछा सोडणार नाही.
इथून पुढे आता माकडे जास्त आहेत. मोठं आव्हान आहे आता त्यांचंच, बट आपल्याकडे काहीच नाही त्यांना देण्यासारखं, सो प्रश्नच येत नाही. उह. आला एक, एक आलाय आपल्या दिशेने. बघा दिसतोय का? बघ आला. अरे अरे आला.
इथून बागलाण प्रांत नजरेस पडत होता. साल्हेर, मुल्हेर, न्हावीगड, सालोटा असे बरेच दुर्ग इथून दिसत होते. निसर्ग सौंदर्य अगदी जवळून न्याहाळू लागलो मी.
अथांग प्रयत्नानंतर मांगीदुर्गाचा शेवटचा टप्पा गाठलेला आहे. हा दिसतोय सरळसोट काताल खडक, हा आहे मांगीदुर्ग. आणि आता आपण या काताल खडकाला अशी गोल प्रदक्षिणा घालूया. इथे आपल्याला विविध प्रकारच्या गुफा बघायला भेटतील जैन पंथीयांच्या.
पाण्याच्या टाक्या पण बघायला भेटतील. हे बघा, काताराला लगतच पाण्याची टाकी आहे.
मांगीदुर्गाची उंची तुंगीदुर्गापेक्षा थोडीशी कमी आहे. चार हजार तीनशे त्रेचाळीस ही मांगीची उंची आणि चार हजार तीनशे सहासष्ट ही तुंगीची उंची. मांगी सुळक्याच्या पोटात अनेक गुहा आहेत, ज्याच्यामध्ये भगवान महावीर, पार्श्वनाथ, आदिनाथ आणि इतर तीर्थंकराच्या मूर्त्या कोरल्या आहेत. यातील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती म्हणजे बलभद्राची. तर बलभद्र म्हणजे कोण? बलभद्र म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे मोठे भाऊ बलराम. जैन पुराणात त्यांना बलभद्र असे संबोधले जाते. ही मूर्ती पाठमोरी कोरलेली आहे, त्याच्यामुळे डोंगर कडेला तोंड करून तपाला बसल्यास तुम्हाला त्याची फक्त पाठच दिसते. मांगीतुंगीच्या दरम्यानच्या डोंगर सोंडीवर बलरामाने श्रीकृष्णाचे अग्निसंस्कार केला आणि त्यानंतर जैन धर्म स्वीकारला अशी आख्यायिका आहे. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांच्या पादुका आपल्याला डोंगर सोंडीवर पाहायला मिळतात. मांगी सुळक्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी एक प्रदक्षिणा मार्ग बांधण्यात आला आहे, ज्यावर चोवीस तीर्थंकराच्या मूर्त्या कोरल्या आहेत. कालांतराने ऊन, वारा, पाऊस याच्यामुळे त्या मूर्त्या झिजल्या आहेत.
मांगी सुळका आपण व्यवस्थित बघितला. आता आपण निघालो तुंगी सुळक्याकडे. तो ह्याच्यापेक्षा मोठा आहे, लांब लचक दिसतोय.
पुढे मला नवीन मित्र भेटणार होता, भव्य नावाचा, अत्यंत हुशार. आता उरलेला प्रवास त्याच्यासोबतच. तुंगी पर्वताचा सुळका नजरेसमोर होता. चढाई करत असताना वाऱ्याचा आवाज कानात घुमत होता आणि हवेत असलेला ताजेपणा अंगावर मऊ अनुभव देत होता. डोंगराच्या उंचीवरून दिसत असलेली हरित प्रदेशांची शांती आणि हिरवीगार झाडांची सुंदरता मन अगदी प्रसन्न करीत होती. काही वेळा धूसर धुंदीचा सामना करत मी पुढे जात होतो. चांगल्या गतीने पायऱ्या चढू लागलो. सोबत भव्य पण होता.
आता मला मांगीतुंगीच्या साडेतीन हजार पायऱ्या आठवल्या. त्या पायऱ्यांच्या मार्गावरून प्रवास करताना अनुभवलेली प्रत्येक गोष्ट खूप रोमांचक आणि थोडी थकवणारी देखील असते. या प्रवासाचा अनुभव अगदी विशेष होता.
कहाँ से हो आप?
यूपी से.
यूपी से?
हाँ.
इतना लंबा?
हाँ.
क्यों?
मांगी तुंगी से दर्शन करना है ना.
अच्छा अच्छा अच्छा, जैन हो क्या?
हाँ, जैन हूँ.
ओके ओके ओके. क्या जानते हो इनके बारे में, मांगीगिरी के बारे में, तुंगीगिरी के बारे में?
इधर से हमारे व- हमारे तीर्थंकर भगवान की प्रतिमा है और इधर से हमारे पंच परमेश्वर भगवान मोक्ष गए हैं.
ओके.
इधर मुनि भी है, आचार्य भी है. इधर राम भगवान भी मोक्ष गए हैं नगेंद्र मुद्रा में.
ओके ओके
अ, बलराम गए हैं इधर से, हनुमान जी गए हैं.
हम्म ओके.
हमारे मांगी मांगी में हमें मुनि ज़्यादा मिलेंगे.
अच्छा अच्छा.
तुंगी में हमारे हनुमान जी, राम जी, ये सब.
आपण तुंगी दुर्गाच्या सर्वोच्च भागावरती आहोत आणि हा माझ्या पाठीमागे दिसतोय सरळ सोट सुळका तुंगी दुर्गाचा. आता आपण त्याच्या अवतीभोवती प्रदक्षिणा घालूया. जसं आपण मांगी दुर्गावरती बघितल्या होत्या की त्याच्या कातळाच्या पोटात विविध प्रकारच्या अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत, तर इथे पण तशाच भेटतील.
तो एक एक हज़ार आठ पार्श्वनाथ भगवान है और उनकी साइड में जो बैठे हुए विराजमान हैं वो सिद्ध भगवान हैं.
अनंत परमेश्वर.
पार्श्वनाथ भगवान के साथ कई अनंत अनंत सिद्ध हुए माँ तुंगी पहाड़ से.
तुंगी पहाड़ से.
आगे चलते हैं, आगे और भी दर्शन है.
मांगीच्या तुलनेत तुंगीवरती कमी गुहा आहेत आणि त्यात जैन तीर्थंकराच्या मूर्त्या आहेत. त्यातील एका गुहेला बुद्ध गुहा असे म्हटले जाते. त्याच्यामध्ये आपल्याला भगवान बुद्धाच्या नव्याण्णव कोरीव मूर्त्या पाहायला मिळतात. पुढे एक गुफेत तुंगीगिरी मंदिर आहे. इथे एकूण आपल्याला पाच मंदिरे पाहायला मिळतात. आठवे तीर्थंकर भगवान चंद्रप्रभू यांच्या दोन लेणी आहेत आणि दुसरी रामचंद्र गुहा आहे. हनुमान, गौ, गवक्ष, नील इत्यादी प्राचीन मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि एका गुहेमध्ये तपस्वी संत अवस्थेमध्ये रामाचे सेनापती कृतज्ञ वक्र यांची मूर्ती पाहायला मिळते.
दोन्ही सुळके आपले व्यवस्थित बघून झाले. आता आपला शेवटचा प्रवास बाकी होता, तो म्हणजे भगवान ऋषभनाथाची एकशे आठ फीट उंचीची मूर्ती आपल्याला पाहायची होती. त्याच्यासाठी मोर्चा तिथे वळवला. परत एकदा आपण पायरी मार्ग उतरलो आणि निघालो भगवान ऋषभनाथाच्या दर्शनाला, जे इथलं मुख्य आकर्षण आहे.
तर फायनली आपला शेवटचा टप्पा आणि आपण येऊन पोचलो जैन धर्मियांचे पहिले तीर्थंकर म्हणजे भगवान ऋषभदेव यांची भली मोठी इथे प्रतिमा आहे, तब्बल एकशे आठ फीटाची.
फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये अहिंसेची मूर्ती, अखंड दगडात कोरलेली एकशे आठ फूट मूर्तीचा इथे अभिषेक करण्यात आला. जगातील सर्वात उंच जैन मूर्ती म्हणून Guinness book of world record मध्ये नोंद झाली आहे याची.
आठ साल के बाद हम लोग दीक्षा ले सकते हैं और ये कोई भी ले सकता है, मतलब बच्चा भी ले सकता है, नौ साल का, दस साल का। ये दीक्षा में बहुत संयम करना पड़ता है, जैसे एक टाइम भोजन, पानी एक टाइम, खड़े होके सब कुछ करना पड़ता है। और हम जैसे न जो भोजन करते हैं वो प्लेट में करते हैं। जो मुनि महाराज होते हैं उनको हमेशा ऐसे अंगुली बना के करना होता है। पाबंदी सोच लो, त्याग तपस्या बहुत है उसके अंदर।
अच्छा.
हाँ, जो हमको भोजन करना होता है वो थाली में ही करना होता है, हम बाहर नहीं कर सकते हैं, मतलब कटोरे में, थाली वगैरह में। और और क्या बताऊँ।